Shri Swami Samarth. कसे आहेत? माझ्या Swami Samarth चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उरलेला भात म भातामधून तुम्ही बघू शकताय आपण छान असा नाश्ता बनवूया आणि हा नाश्ता खायला पण एकदम टेस्टी लागेल. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. चला मी तुम्हाला दाखवते. इथं मी रात्रीचा उरलेला भात घेतला आहे एक वाटकासारखा, तुम्ही बघू शकताय. इथं मी पालकची भाजी आणि हिरवा धना घेतला आहे. तुम्ही याचा जागावर दुधीचा पण वापर करू शकता, दुधी किसून सुद्धा तुम्ही टाकू शकता, नाहीतर मेथीची भाजी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. मी इथं पालक आणि हिरवा धना घेतला आहे, तुम्ही बघू शकताय. इथं मी अद्रक, लसूण आणि मिरच्यांची थोडीशी पेस्ट घेतली आहे, थोडासा हिंग घेतला आहे. इथं एक चमचीसारखी मी तीळचा वापर केला आहे. स्वाद अनुसार मीठ घेणार आहे. इथं अर्धा वाटकीसारखं मी चण्याचे पीठ घेतलं आहे आणि गव्हाचं पीठ तुम्ही तुमच्या क्वांटिटी अनुसार घेऊ शकता. आणि इथं मी आपले जे बेसिक मसाले आहेत त्याचा वापर करणार आहे. चला मी तुम्हाला दाखवते. याच्यात मी आपला उरलेला भात, च गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ, पालकची पालक जी चिरली होती ती, थोडे हिरवा धना, आपले जे हे बेसिक मसाले असतात ते टाकले आहे आणि हिंग, स्वाद अनुसार आपलं मीठ आणि तीळचा वापर करून छान असं मी पीठ मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय छान मिक्स करून घ्यायचं आहे आपण. तुम्ही बघू शकताय छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. तुम्ही बघू शकताय थोडं थोडं पाणी करून पाणी टाकून आपण छान असं पीठ मळून घ्या. तुम्ही बघू शकताय इथं मी किती सॉफ्ट पीठ मळून घेतलं आहे. चला आता याला छान असे आपण थेपलासारखे बनवायचे. आपण याला लाटून नाही बनवायचे आज, आज आपण हा वेगळी पद्धतीने आज आपण बनवूया. चला मी तुम्हाला दाखवते. इथं मी नॉनस्टिकचा तवा घेतलाय, तुम्ही बघू शकताय. आपला तवा गरम झालाय, आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही आपलं जे पीठ आहे छान असं सॉफ्ट झालंय. आता आपण ह्याला गोळा करून घ्यायचा आहे आणि छान असं तावावर थोडं थोडं पाणीचा हात लावून छान असं तुम्ही बघू शकताय थापडून घ्यायचं आहे. बघू शकताय मी छान असं गोल थापडून घेतलं आहे. ह्याला एकच चमची तेलमध्ये आपण बनवू शकतो. तुम्ही बघू शकताय किती छान दिसतं आहे. तुम्ही बघू शकताय छान असं झालं आहे. आता आपण त्याला साईड पलटवून घ्यायची आहे आणि थोडं आजूबाजूनी आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतं आहे आणि खूपच हेल्दी आहे हे, कारण की याच्यामध्ये आपण जर मुलं कोणतीही भाजी पालक मेथीची खात नसेल तर आपण असं टाकून त्यांना देऊ शकतो. तुम्ही बघू शकताय बघू शकताय किती छान असं क्रिस्पी आपलं नाश्ता तयार झाला आहे. बघा किती छान दिसतो आहे. आता आपण त्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर डायरेक्ट याच्यावर जर असं हाताने थापडता नाही येते तर आपण एक दुसरी तुम्हाला ट्रिक दाखवते आहे. तुम्ही एक बारीक कापड घेऊन छान असं थोडं थोडं पाणी लावून तुम्ही असं करू शकता. तुम्ही बघू शकताय मी कसं करते आहे. हे पण तुम्ही करू शकता. ही पण खूप सोपी पद्धती आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं गोल झालं आहे. पण डायरेक्ट तुम्ही बघू शकताय तवावर काढून घ्यायचं आहे. याला बनवायला बिलकुलही टाइम नाही लागत आहे. तुम्ही बघू शकताय किती छान मी बनवले आहे. वाव, तुम्ही बघू शकताय तुम्ही बघू शकताय आपला हा नाश्ता रेडी झालेला आहे. किती छान आणि नरम, तुम्ही बघू शकता किती छान दिसतो आहे. हे बघा, आता आपण ह्याला छान अशी खोबऱ्याची चटणी, खोबरं लसूणची चटणीसोबत आपण खायचं आहे. हे बघा किती छान असं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की स्वामी समर्थ चॅनलमध्ये जाऊन ही रेसिपीला बघू शकता आणि अशीच नवी नवी रेसिपीसाठी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. चला टाटा, बाय बाय.